नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती डोंबिवली येथे मोठ्या उत्साहात साजरी.
या समाजाला या महापुरुषांच्या विचाराची गरज आहे. संपूर्ण भारतीय समाजाला तर महापुरुषांच्या विचाराची गरज आहे, परंतु करोडो वस्ती, करोडो लोकसंख्या असणाऱ्या वस्तीमध्ये जेव्हा अशा मोजक्या अशा कार्यक्रमाला, चौकामध्ये कार्यक्रमाला मोजक्या प्रमाणात लोक उपस्थित राहतात, तेव्हा दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की त्या लोकांचे प्रश्न सुटलेले, त्यांना त्यांची गरज नाही. या समाजामध्ये काम करणारे कार्यकर्ते, या समाजासाठी ज्यांनी देह आपला झिजवला, ते नेते आणि ते महामानवच फक्त जाणतात. म्हणून मित्रांनो, तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, भगिनींनो, मला तुम्हाला नम्र विनंती आहे, एक दिवस फक्त जयंतीच्या कार्यक्रमात नटून खटून येण्यासाठी जयंती नाही. तर महापुरुषांनी काय सांगितलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, जा आणि घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला शासनकर्ती जमात बनायचं आहे. आपण नेमकं उलट वागलो. झालं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा समाज शासनकर्ती जमात झाला का? अण्णाभाऊ साठेंनी शाळेच्या बाहेर राहून, शाळेत न जाताही आमूलाग्र परिवर्तन घडणाऱ्या जगाच्या पाठीवरचं साहित्य निर्माण केलं आणि ते साहित्याची प्रेरणा, ते साहित्य लिहिण्याची प्रेरणा बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक चळवळीतून घेतलेली होती. काय वैचारिक चळवळीची प्रेरणा होती? तर तुम्ही शिकले पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी सिद्ध करून दाखवलं, मी शाळेच्या बाहेर जरी राहिलो तर मी विद्या प्राप्त करू शकतो.